रात्री पोलीस ठाण्याचे प्रभारी शिशुपाल राणा पोलीस दलासह वाहनांची तपासणी करत होते. इतक्यात सिग्नल वाजवत रुग्णवाहिका आली. पोलिसांनी विनाकारण सायरन वाजवण्याचे कारण विचारले असता पोलिसांना पाहूनच चालक घाबरला. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हे खूप भयंकर आहे. वरिष्ठ पोलीस अधीक्षक दिलीप सिंह कुंवर यांनी सांगितले की 30 मार्चच्या रात्री राणी पोखरी पोलीस ठाण्याचे प्रभारी शिशुपाल राणा पोलीस दलासह वाहनांची तपासणी करत होते. तितक्यात वेगाने सिग्नल वाजवत रुग्णवाहिका आली. अँब्युलन्सला थांबवण्याचा इशारा करून विनाकारण सायरन वाजवण्याचं कारण विचारलं असता चालक घाबरला. चालकाला नीट बोलताही आलं नाही. त्यावर संशय येताच रुग्णवाहिकेची तपासणी केली असता त्यात एक महिला पडलेली दिसली. ती संशयास्पद दिसली. पोलिसांनी रुग्णवाहिकेची झडती घेतली असता त्यामधून 20 पेट्या दारू जप्त करण्यात आली. ही दारू डेहराडूनहून ऋषिकेशला नेली जात होती. शिशुपाल राणा यांनी सांगितले की आरोपी रवीना भटनागरवर यापूर्वीच दारू तस्करीचे गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी महिलेला सह चौघांना अटक केली आहे. चौकशीत आरोपींनी सांगितले की ते अनेक दिवसापासून दारू तस्करीचा व्यवसाय करत आहेत. पोलीस क्वचितच रुग्णवाहिका थांबवतात, त्यामुळे त्यांनी रुग्णवाहिकेची मदत घेतली. रवीना या महिलेकडे आधी स्वतःची रुग्णवाहिका होती, ज्याद्वारे ती गांजाची तस्करी करत असे. काही लोकांनी तिला गांजाची तस्करी करताना पकडले आणि रुग्णवाहिका फोडली. त्यानंतर तिने रुग्णवाहिका चालक अभिषेकशी संपर्क साधला आणि त्याच्या रुग्णवाहिकेतून दारूची तस्करी करण्याची योजना आखली.